बार्शी येथील अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालयाने एका खळबळजनक खून प्रकरणात महत्त्वपूर्ण निकाल दिला आहे. नवविवाहितेचा गळा आवळून खून पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी थोरली जाऊ गीता शंकर पाडुळे हिला जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे. माढा तालुक्यातील मौजे अंजनगाव उमाटे येथे ही घटना घडली होती. फिर्यादी सिद्धेश्वर जाधव यांची मुलगी उज्ज्वला हिचे लग्न 29 नोव्हेंबर 2022 रोजी किरण पाडोळे यांच्याशी झाले होते. लग्नानंतर उज्ज्वला सासरी राहत असताना दागिन्यांविरुद्ध घरात वाद झाला होता. चोरीच्या आळ घेतल्याचा राग आरोपीच्या मनात होता, अशी माहिती तपासात पुढे आली आहे. 2 फेब्रुवारी 2023 रोजी घरात केवळ उज्ज्वला आणि आरोपी गीता पाडोळे या दोघीच असताना आरोपीने उज्ज्वलाचा गळा आवळून खून केला. त्यानंतर पुरावा नष्ट करण्यासाठी मृतदेह पेटवून आत्महत्येचा बनाव रचण्याचा प्रयत्न करण्यात आला. घराला बाहेरून कुलूप लावणे, स्वतःच्या अंगावर जखमा करून अज्ञात व्यक्तीने खून केल्याचे भासवणे अशा विविध युक्त्या वापरण्यात आल्या. या प्रकरणी माढा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक श्याम बुवा व पोलीस उपनिरीक्षक मोहम्मद शेख यांनी तपास करत सबळ परिस्थितीजन्य पुरावे गोळा केले. सरकार पक्षातर्फे एकूण 12 साक्षीदार तपासण्यात आले. घटनास्थळ पंच, वैद्यकीय अधिकारी, मोबाईल नोंदीचे अधिकारी तसेच जप्त साहित्याच्या पंचांच्या साक्षींवर आधारित भक्कम युक्तिवाद सरकारी वकील दिनेश देशमुख यांनी न्यायालयात मांडला. अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश PD सुभेदार यांनी सर्व पुरावे व युक्तिवादांचा विचार करून आरोपीस भारतीय दंड विधान कलम 302 अंतर्गत जन्मठेप व 5,000 रुपये दंड तसेच कलम 201 अंतर्गत 3 वर्षे कारावास व 2,000 रुपये दंड अशी शिक्षा सुनावली. या निकालामुळे गंभीर गुन्ह्यांमध्ये परिस्थितीजन्य पुराव्याच्या आधारेही न्याय मिळवू शकतो हे पुन्हा एकदा स्पष्ट झाले आहे. न्यायालयाच्या या निर्णयाचे सर्वत्रच कौतुक होत आहे. पाहत रहा press media news channel.